नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आणि माझं वाचन तुम्हाला आवडतंय याचा खूप आनंद आहे, त्याबद्दल मनापासून आभार. श्रोते हो, काही लेखिका आपल्या प्रवासात भेटलेल्या सगळ्या अनुभवांचा एक छान आलेख आपल्या लेखनात मांडतात. अशाच एक लेखिका आहेत शेफालीवैद्य. त्यांचं एक छानसं पुस्तक आहे चितरंगी रे. चितरंगी म्हणजे गणेशवेल, जी कुठेही रुजते आणि आपल्या देखण्या फुलांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. असंच एक विविध रंगी कथांनी फुललेलं हे पुस्तक आहे आणि यातली एक छानशी कथा मोगरा फुलला. महाबळेश्वरच्या वाटेवर असलेल्या मॅप्रो गार्डन समोर बाबांनी गाडी लावली आणि बाबा, आई आणि अनु तिघही गाडीतून उतरले. पूर्ण दिवस महाबळेश्वरमध्ये भटकंती करून तिघही दमली होती. जाम भुका लागल्या होत्या. अनुने तर काय काय खायचं याची यादीच तयार ठेवली होती. पिझ्झा, पावभाजी आणि मोठा आईस्क्रीम मिल्कशेक, त्यावर गुबगुबीत पांढरा व्हिप क्रीमचा ढग आणि लाल स्ट्रॉबेरी क्रशचे सुबक ठिपके. सुट्टीचा आता शेवटचा दिवस होता. दुसऱ्या दिवशी पुण्याला परत जायचं होतं. त्यामुळे आज जीवाचं महाबळेश्वर करायचं हे तिघांनीही ठरवून टाकलं होतं. मॅप्रो गार्डनच्या विस्तीर्ण आवारात नेहमीप्रमाणे एक दोन फिरते विक्रेते काहीतरी वस्तू विकत होते. फुगे, खेळणी, पॉपकॉर्न. अनु आता नऊ वर्षाची होती, त्यामुळे फुग्यांकडे एक ओझरती नजर टाकून ती आत रेस्टॉरंटकडे वळणार तितक्यात तिला बाजूला एका पथारीवर ठेवलेली सॉफ्ट टॉईज विकणारा माणूस दिसला. कितीतरी खेळणी होती त्या पथारीवर मांडलेली. टेडी बिअर, इवले इवले गुबगुबीत कुत्रे, जिराफ, माकडं. पण अनुचं लक्ष वेधलं गेलं एका पांढऱ्या शुभ्र गुबगुबीत मांजरीच्या पिलाकडे. निळे निळे डोळे, इवलं गुलाबी नाक आणि झुपकेदार शेपूट असलेलं ते पिल्लू हुबेहूब खऱ्या मांजरीच्या पिलासारखं दिसत होतं. अनुला स्नोवी आठवली. आधीच्या घराशेजारच्या दीपा काकूकडची मांजर. अनुला ती मांजर खूप आवडायची. स्वभावाने स्नोवी होतीही शांत. अनु पुस्तक वाचताना स्नोवी तिच्या कुशीत येऊन झोपायची आणि पुस्तक वाचता वाचता अनु तिला एकीकडे कुरवाळत राहायची. पण सहा महिन्यांपूर्वी अनु नवीन घरात राहायला गेली आणि इथे काही शेजारी स्नोवी नव्हती. आता ते स्टफ मांजर पाहून अनुला एकदम स्नोवीची तीव्रतेने आठवण आली. इसका कितना? न राहून ती मांजर उचलून घेत अनुनी विचारलंच. तीन सौ रुपया, लेकिन बेबी आपके लिए ढाई सौ, खोटा हसत तो विक्रेता म्हणाला. अनुनी आईच्या चेहऱ्याकडे पाहिलं. आईच्या कपाळावर नापसंतीची आठी होती. तरी अनुनी विचारलंच, मम्मा मी मांजर घेऊ का? स्नोवीसारखी दिसते बघ हुबेहूब. बाळा, तुझ्या खोलीत कपाटाचा एक पूर्ण कप्पा स्टफ टॉईजनी भरलाय. आता तू खेळत पण नाहीस त्यांच्यासोबत, तशीच पडून आहेत कपाटात. आता नवीन कशाला विकत घ्यायचंय तुला? आईने विचारलं.
पण मम्मा बघ ना, ते एकदम स्नोई सारखं दिसतंय. मला स्नोईची खूप आठवण येते मम्मा. अनु, हे निर्जीव खेळणं आहे. स्नोई सारखं दिसत असलं तरी खऱ्या स्नोई सारखं तुझ्या कुशीत येऊन झोपणार नाही. तू लाड केलेस तरी गुरगुरणार नाही. आई शक्य तितक्या शांत स्वरात समजवायचा प्रयत्न करत होती, पण अनु आता हट्टालाच पेटली होती. आई ऐकत नाही म्हटल्यावर तिने बाबांकडे मोर्चा वळवला. बाबा प्लीज मला घेऊ दे नाही मांजर, गाल फुगवून तिने म्हटलं. बाबा म्हणाले, अनु तू कधी असा हट्ट करत नाहीस बेटा, आज काय चालवलंयस हे? तुझ्याकडे किती स्टफ टॉईज आहेत आधीच, मांजर पण आहे हो की नाही? मीच आणली अमेरिकेहून. म्हण बाबा, ती मांजर स्नोई सारखी दिसत नाही ना, अनु म्हणाली. आता तिच्या डोळ्यात पाणी जमायला लागलं होतं. आई रागावून काहीतरी बोलणार एवढ्यात बाबा म्हणाले, ठीक आहे चला आधी आत जाऊन खाऊन घेऊ, भूक लागली आहे जाम, नंतर बाहेर येताना बघू, ओके? तेवढ्या आश्वासनावर अनु खुश झाली. तिघही आत जाऊन काउंटरवर ऑर्डर द्यायला रांगेत उभे राहिले. त्यांच्याच पुढे चार पाच जणांचा एक मोठा ग्रुप होता आणि त्यांची भली मोठी यादी देणं चालू होतं. Pizza, pav bhaji, sandwich, cold coffee, ice cream, milkshake वगैरे पदार्थ मिळून तब्बल अडीच एक हजाराचं बिल टिकवून तो ग्रुप बाजूला झाला आणि अनु आणि तिच्या कुटुंबियांनी आपली ऑर्डर दिली. पोट भरून खाल्ल्यावर तिघही बाहेर पडले. आई बाबांना वाटलं आता अनु मांजराविषयी विसरली असेल, पण अनुच ती रेस्टॉरंटमधून बाहेर पडेपर्यंत अनु गप्प होती आणि नंतर म्हणाली, आता घेऊ ना ते मी मांजर. आई चिडून काहीतरी बोलणार एवढ्यात बाबांनी नजरेनंच नाही म्हटलं आणि अनुला सांगितलं, ठीक आहे घे तू मांजर, पण दर महिन्याला पुस्तकं घ्यायला आम्ही तुला जे पैसे देतो ते या महिन्यात मिळणार नाहीत. मग तू ठरव तुला काय हवंय, ही मांजर की नवीन पुस्तकं? अनुनी क्षणभर विचार केला आणि म्हणाली, मांजर. बाबांनी काही न बोलता पाकिटातून तीनशे रुपये काढून तिच्या हवाली केले आणि तिला सांगितलं, जा घेऊन ये ती मांजर, आम्ही तोपर्यंत गाडी बाहेर काढतो. आई आणि बाबा बाजूच्या पार्किंगकडे वळले आणि अनु धावतच त्या फेरीवाल्याकडे गेली. मगाचा रेस्टॉरंटमधला तो ग्रुप आता तिथे जमला होता. त्यांची काहीतरी भावावरून घासघीस चालू होती, म्हणून अनु तिथेच बाजूला थांबली. तिथेच बाजूला एक म्हातारा टोपलीत मोगऱ्याचे गजरे घेऊन विकायला बसला होता. गुडघ्यापर्यंतचं मळकट पांढरं धोतर, डोक्यावर काहीशी वाकडी बसवलेली टोपी, कपाळाला टिळा आणि खोल गेलेले मोतीबिंदूमुळे किंचितसे हिरवट झाक असलेले धूसर डोळे. त्या म्हाताऱ्याच्या पायात चपला नव्हत्या, त्यामुळे त्याच्या पार फुटक्या टाचा लक्ष वेधून घेत होत्या. त्याच्या हातातल्या टोपलीत दहा बारा गजरे होते आणि मे महिन्याच्या चिकट गरमीत त्या गजऱ्याचा धुंद सुगंधी गारवा सगळ्यांचेच डोळे निववत होता. अनु त्या आजोबांकडे बघून हसली. तोंडातले दोन तीन शिल्लक दात दाखवत तेही हसले. एव्हाना त्या गजऱ्याच्या सुगंधाने आकर्षित होऊन त्या ग्रुपमधल्या दोन बायका तिकडेच वळल्या होत्या.
कैसा दिया गजरा? एकीने विचारलं. वीस रुपयाला एक, ते आजोबा म्हणाले. बीस रुपया? कुछ भी क्या, दस में दे दो. चार पाच गजरे उचलून बेफिकिरीने हाताळत त्यातली एक बाई म्हणाली. ताई, तीन तास झाले इथं उभा आहे मी आणि फुलं बघा कशी ताजी आहेत अजून. वीस रुपये जास्त नाहीत ताई, ते आजोबा म्हणाले. दस में देना है तो दे दो, ती बाई म्हणाली. नाही परवडत ताई, तिथं खाली गाव आहे माझं, तिथून चालत यावं लागतं इथं, पंधरा तरी द्या, ते आजोबा म्हणाले. महंगा है, नहीं चाहिए, निष्काळजीपणे हातात घेतलेले गजरे परत टोपलीत फेकत एक बाई म्हणाली आणि दोघी तरातरा गाडीकडे निघून गेल्या. त्यांच्या बरोबरच्या माणसांचं पण आता शॉपिंग उरकलं होतं. शेजारचा खेळणीवाला पण मोकळा झाला होता. ते फुलवाले आजोबा हताशपणे मान हलवत त्या बाईने फेकलेले गजरे परत व्यवस्थित टोपलीत रचून ठेवत होते. अनुला त्यांच्या थकलेल्या निराश चेहऱ्याकडे बघवेना. मनाशी काहीसा निर्धार करून ती त्या आजोबांकडे वळली आणि इतका वेळ हातात घट्ट धरलेले तीनशे रुपये तिने त्यांच्या हातात ठेवले. याचे किती गजरे येतील आजोबा? अनुने विचारलं. आजोबा हातातल्या शंभराच्या तीन नोटांकडे बघतच राहिले. सगळेच घेऊन जा पोरी, शेवटी त्यांनी म्हटलं आणि टोपलीतले राहिलेले सगळे गजरे उचलून अनुच्या हातात ठेवले. दोन्ही हातात ते सुगंधी ओझं उचलून अनु पार्किंगकडे जायला वळली तेवढ्यात तिला आई घाईघाईने तिच्याचकडे येताना दिसली. अगं किती वेळ तुला? आईने विचारलं. रागाने आई अजून काहीतरी बोलणार तेवढ्यात अनुने हातातले गजरे आई पुढे केले आणि म्हणाली, मम्मा तुझं बरोबर आहे, ही मांजर काही खरीच नवी नाहीये. मी त्या पैशांनी गजरे घेतले मम्मा या आजोबांकडून. बघ ना किती छान फुलं आहेत आणि तुला आवडतात ना मोगऱ्याची फुलं, म्हणून घेतली. आईचं बोलणं तसंच अर्धवट राहिलं. आई डोळे विस्फारून त्या आजोबांकडे, अनुच्या हातातल्या फुलांकडे आणि लेकीच्या चेहऱ्याकडे आळीपाळीने बघतच राहिली. अनुच्या हातातल्या मोगऱ्यांच्या फुला इतकाच तिचा कोवळा चेहराही आनंदाने अगदी फुलून गेला होता. श्रोते हो, कधी कधी लहान मुलंही इतकी समजूतदारपणे वागतात की मोठ्यांना त्यांच्या वयाचा प्रश्न पडावा. होतं ना असं कधीतरी. तुम्ही हे पुस्तक वाचलंय का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असे छान छान लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत राहा.